नमस्कार. श्रावण महिना जवळ येतोय आणि म्हटलं की सणांची एकदम सुरुवात.
अगदी. आणि त्यातला पहिला महत्वाचा सण म्हणजे नागपंचमी.
हो, आणि आज आपण बोलणार आहोत ते याच नागपंचमीच्या निमित्ताने होणाऱ्या एका खास परंपरेबद्दल, भावाचा उपवास.
हम्म.
अ, हा भावाचा उपवास नक्की कधी असतो आणि करतात का?
हो, तारखेपासूनच बोलूया. आता पुढचा वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस, तेव्हा नागपंचमी कधी आहे?
हं. दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमी एकोणतीस जुलैला आहे, मंगळवारी.
ओके, मंगळवारी.
हं.
पण हा जो भावाचा उपवास आहे तो त्या दिवशी नसतो बहुतेकदा.
हं. नाही, बहुतेक ठिकाणी तो आदल्या दिवशी असतो, म्हणजे अठ्ठावीस जुलै सोमवारी नागचतुर्थीला.
अच्छा, नागचतुर्थीला. पण काही जण नागपंचमीलाही करतात असं ऐकलंय. हो, काही ठिकाणी तशीही पद्धत आहे. दोन्ही दिवशी उपवास करणारेही आहेत.
बरं, आणि यामागचा उद्देश काय असतो? का करतात हा उपवास?
याचा मुख्य हेतू खूप म्हणजे खूप छान आहे. बहिणीने आपल्या भावाच्या चांगल्या आयुष्यासाठी, म्हणजे तो निरोगी राहावा, त्याला भरपूर यश मिळावं, दीर्घायुष्य लाभावं, यासाठी केलेली ही प्रार्थना असते.
अरे वा.
आणि याला एका कथेचा संदर्भ पण जोडला गेला आहे, ज्यामुळे ते अजून खास वाटतं.
हो, ती कथा अम, सत्येश्वरी देवीची, बरोबर?
अगदी बरोबर. सत्येश्वरी आणि तिचा भाऊ सत्येश्वर.
काय झालं होतं नेमकं?
असं सांगतात की नागपंचमीच्या आदल्या दिवशी तिचा भाऊ सत्येश्वर अचानक मरण पावला.
अरे देवा.
हो, आणि मग भावाच्या जाण्याने सत्येश्वरी इतकी दुःखी झाली की तिने अन्नपाणी सगळं सोडून दिलं.
हं.
आणि तेव्हा तिला तिचा भाऊ नागाच्या रूपात दिसला, अशी ती कथा आहे.
अच्छा, म्हणजे नागाच्या रूपात.
हो, आणि मग तिने त्या नागालाच आपला भाऊ मानलं. हे जे तिचं प्रेम होतं भावावरचं, ते पाहून म्हणे नागदेवता प्रसन्न झाली.
ओके.
आणि नागदेवतेने तिला वचन दिलं की जी कोणतीही स्त्री अ, मला भाऊ मानून आदल्या दिवशी उपवास करेल, पूजा करेल, तिच्या भावाचं आणि कुटुंबाचं मी रक्षण करेन.
म्हणजे ही श्रद्धा आहे त्यामागे.
अगदी. तेव्हापासनं मग ही नागाची पूजा आणि भावासाठी उपवास ही प्रथा सुरू झाली असं मानलं जातं. निसर्गाबद्दल आदर आणि बहीण भावाचं प्रेम याचं एक सुंदर मिश्रण आहे हे.
खरंय, खूपच वेगळी आणि भावनिक गोष्ट आहे ही. आणि मग याच कथेतून दुसरी पण एक गोष्ट येते ना, ती सणाची तयारी वगैरे.
हो हो, ती वस्त्र आणि अलंकारांची गोष्ट.
बरोबर, नागदेवतेने सत्येश्वरीला सुंदर कपडे, दागिने दिले होते म्हणे.
हो, असं म्हणतात. आणि त्यामुळे आजही नागपंचमीला बायका नवीन साड्या नेसतात, छान तयार होतात, दागिने घालतात, हातावर मेहंदी काढतात.
हो, आणि काही ठिकाणी झोपाळ्यावर खेळतात पण ना.
अगदी, झोके खेळण्याची पद्धत आहे. सणाचा आनंद अजून वाढतो त्याने.
हां, आता पूजेबरोबर काही नियम पण असतात ना?
काय काय पाळतात लोक?
हो, काही पारंपरिक समजुती आहेत. म्हणजे त्या दिवशी केस विंचरायचे नाहीत.
अच्छा, का बरं?
कारण ते केसाचं टोक नागाला टोचेल अशी एक भावना असते त्यामागे.
Okay okay.
मग नख कापायचे नाहीत. आणि एक महत्वाचं म्हणजे गॅसवर किंवा चुलीवर तवा ठेवायचा नाही.
तवा का नाही ठेवायचा?
कारण असं मानतात की तव्याच्या उष्णतेने नागाला चटके बसू शकतात. म्हणजे ही श्रद्धेची गोष्ट आहे.
बापरे, म्हणजे किती विचार केलेला आहे या सगळ्यामागे.
हो, आणि मग घरी नागाचं चित्र किंवा मूर्ती आणून पूजा करतात किंवा जिथे वारूळ असेल तिथे जाऊनही पूजा करण्याची पद्धत आहे.
आणि खाण्यापिण्याचे काय? कारण तवा नाही ठेवायचा म्हणजे मग स्वयंपाकाचं काय?
बरोबर. त्यामुळे पारंपरिक पद्धत अशी आहे की आदल्या दिवशीच म्हणजे नागचतुर्थीलाच काही पदार्थ बनवून ठेवायचे.
जसे की?
जसं पुरणाचे दिंडे असतात बघा, पुरण भरून उकडलेले किंवा मग तिखट मिठाच्या पुऱ्या, असे पदार्थ बनवून ठेवायचे आणि मग नागपंचमीच्या दिवशी तेच खायचे.
हो हो.
याला थंड खाणं असंही म्हणतात काही ठिकाणी.
अच्छा, म्हणजे आदल्या दिवशीचं शिजवलेलं खायचं.
हो, पण आता अर्थात काळ बदललाय.
हं, ते तर आहेच.
त्यामुळे आजकाल अनेक जण नागपंचमीला ताजा नैवेद्य पण दाखवतात. म्हणजे पुरणपोळी करतात किंवा साधा वरण भात भाजी असं काहीतरी.
ओके.
आणि हा जो आदल्या दिवशीचा उपवास असतो ना, तो मग नागपंचमीला पूजा वगैरे झाल्यावर नैवेद्य दाखवून मग सोडायचा.
बरं, म्हणजे पूर्ण दिवस उपवास आणि मग पूजा करून तो सोडायचा.
अगदी.
तर एकंदरीत बघितलं तर ही नागपंचमी आणि भावाचा उपवास ही फक्त एक पूजा किंवा परंपरा नाहीये.
नाही नाही.
तर यात बहीण भावाचं प्रेम आहे, निसर्गाबद्दलची कृतज्ञता आहे आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेली एक श्रद्धा आहे.
अगदी बरोबर. खूप सुंदर मिलाप आहे या सगळ्याचा.
खरंच.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात की आजच्या काळात सगळं इतकं बदलतंय, धावपळीचं आयुष्य आहे.
हां. हो.
तर आपण ह्या परंपरा कशा पाळतोय? म्हणजे पद्धती कदाचित बदलल्या असतील, पण त्यामागची जी मूळ भावना आहे ती किती जपली जातेय?
बरोबर. म्हणजे भावासाठीची प्रार्थना असो किंवा निसर्गाबद्दलचा तो आदर.
हम्म, त्यावर विचार करायला हवा नक्कीच.
नक्कीच. एक चांगला विचार दिलात तुम्ही जाता जाता.